बघा, दोन अंकी दोन संख्यांचा मसावी सतरा असून त्यांचा लसावी हा मसावीच्या पंधरा पट, तर त्यापैकी मोठी संख्या कोणती सर? प्रश्न सोडवायचा कसा? पर्याय दर्शवले नाही. लेकरांनो, मसावी आणि लसावी काढण्यासाठी दिलेल्या दोन संख्यांचा गुणाकार हा मसावी आणि लसावीच्या गुणाकारा एवढा असतो. लक्षात घ्या, वाटल्यास हे वाक्य लिहून घ्या. ओके, मसावी आणि लसावी काढण्यासाठी दिलेल्या दोन संख्यांचा गुणाकार हा मसावी आणि लसावीच्या गुणाकारा एवढा असतो. मग असं म्हणता येईल की जसं की मसावी गुणिला लसावी बराबर पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या. ओके, आता इथं प्रश्नामध्ये दोन अंकी दोन संख्यांचा मसावी सतरा सांगितला, इथं मसावीच्या ठिकाणी सतरा. ओके, बरं, लसावी किती सांगितला नाही, मात्र वर्णन दर्शवलं. लसावी हा मसावीच्या पंधरा पट, पट म्हणजे गुणाकार, मसावीच्या पंधरा पट म्हणून मसावी गुणिला पंधरा करा. हा गुणाकार पंधरा साती पाचोदर्श हातचे आले दहा, पंधरा एक पंधरा, दहा पंचवीस, दोनशे पंचावन्न हा लसावी. मग आता इथं मसावीच्या ठिकाणी सतरा गुणिला लसावीच्या ठिकाणी दोनशे पंचावन्न यांचा गुणाकार चार हजार तीनशे पस्तीस. एवढ्या लवकर हा गुणाकार केला केला कसा सर? लेकरांनो, दिवसभरामध्ये या संबंध गणिताविषयीच मनन चिंतन डोक्यामध्ये असते. कोण्यातरी लेकरांना प्रश्न विचारलेला असतो, असं काळजीपोटी वाटते की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत. त्यांच्या हितार्थ हे सर्व प्रश्न मी सार्वजनिक करण्याचा प्रयत्न करतो. यांचा गुणाकार चार हजार तीनशे पस्तीस, अर्थात या मसावी आणि लसावीचा गुणाकार चार हजार तीनशे पस्तीस मिळाला. आम्ही असं म्हणू शकतो की एवढाच गुणाकार या दोन संख्यांचा येणार. मात्र त्या दोन संख्या कोणत्या? प्रश्नामध्ये त्या दोन संख्यापैकी मोठी संख्या कोणती असा प्रश्न केला. ह्या दोन संख्यांचा शोध घ्यायचा कसा सर? इथं चार हजार तीनशे पस्तीस मसावी आणि लसावीचा हा गुणाकार एकक स्थानी पाच आहे, मग पाचची कसोटी डोक्यामध्ये आणा.
पाचची कसोटी काय म्हणते? ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच हे अंक असतात त्या संख्येला पाचने निशेष भाग जातो. प्रश्न दोन अंकी संख्यांचा आहे, अर्थात मसावी आणि लसावी काढण्यासाठी दिलेल्या ह्या दोन संख्या दोन अंकी आहेत. सर्वात मोठी दोन अंकी संख्या नव्याण्णव आहे. नव्याण्णवच्या जवळपास अशी कोणती संख्या आहे ज्या म्हणजे मोठ्यात मोठी अशी कोणती संख्या आहे ज्या संख्येने चार हजार तीनशे पस्तीस ला निशेष भाग जातो? लक्षात घ्या, ती संख्या आहे मित्रांनो पंच्याऐंशी. मोठी संख्या, इथं वाटल्यास लहान आणि मोठी असे दोन शब्द मांडू. मोठी संख्या, मोठ्यात मोठी संख्या पंच्याऐंशी आहे. या पंच्याऐंशीने या चार हजार तीनशे पस्तीस ला भाग जातो. वाटल्यास चार हजार तीनशे पस्तीस भागीला पंच्याऐंशी करा, हा भाग लेकरांनो एकावन्न जातो. लक्षात घ्या. मग आता लहान संख्या ही मिळाली, मोठी संख्या ही मिळाली. ह्या संख्या शोधण्यासाठीचं सूत्र समीकरण अवेलेबल नाही. मग संख्या शोधायच्या कशा? त्यासाठी प्रस्तुत संख्येमध्ये एकक स्थानी पाच आहेत म्हणून पाचची कसोटी. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच हे अंक असतात त्या संख्येला पाचने निशेष भाग जातो. सतरा पाचा पंच्याऐंशी होतात. आता दोन अंकी संख्या आहेत ह्या दोन्हीही, ज्यांचा मसावी सतरा आणि लसावी मसावीच्या पंधरा पट. मग ह्या दोन्हीही संख्या दोन अंकी आहेत. दोन अंकी संख्या सगळ्यात मोठी नव्याण्णव, नव्याण्णवच्या अलीकडं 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 एक किंवा एकक स्थानी पाच कोण्या संख्येमध्ये आहे? ज्या संख्येच्या एकक स्थानी पाच आहेत त्या संख्येनं या संख्येला भाग जाणार, कारण तर पाचची कसोटी. मग आता या चार हजार तीनशे पस्तीस ला पंच्याऐंशी न भाग गेला, उत्तर म्हणजेच भागाकार एकावन्न आला. याचा अर्थ पंच्याऐंशी ही मोठी संख्या, एकावन्न ही लहान संख्या. आता या दोन संख्यांचा गुणाकार एवढा येतो का बघा, पडताळा पूर्ण होईल. प्रश्नामध्ये त्यापैकी मोठी संख्या कोणती असा प्रश्न, पंच्याऐंशी हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. लसावी मसावी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.